स्टडी करावं मग.
तली अभ्यास.
हा, स्टडी करावं. जाऊ नाही कंपनीत.
कंपनीत जायचं होते. कंपनीत माणूस आहे पप्पा आणि माणूस माणूस जातात ते कंपनीत.
कंपनीत माणसं जाते, बाळा नाही जात. हम्म? कंपनीत कोण जाते पिल्लू?
पप्पा, मला अभ्यास करून दे, मला अभ्यास.
हम्म? अभ्यास करू द्यायचा.
अभ्यास नाही केला.
हां.
अभ्यास पण नाही केला सकाळपासून मी अभ्यास.
सकाळपासून अभ्यास नाही केला. करायचा ना बाळा अभ्यास मग.
पप्पा, बाळाने अभ्यास करायचा असतो.
हम्म? हां, बाळाने अभ्यास करायचा असते, मोठं व्हायचं असते.
पप्पा, पण मामा कधी अभ्यास करते कधी?
हम्म? हां, स्टडी करते. पवन मामा किती छान छान अभ्यास करते.
पप्पा, पण मामा तुमच्या इकडे गेला ना?
हां. हां.
कॉलेज कुठे गेली?
हे डॉक्टर होता आणि सुद्धा.
हां, पवन मामाला अधिकारी व्हायचं आहे. तुला अधिकारी होणार आहे का तू?
हं?
अधिकारी होणार आहे तू?
आई.
तुला IPS व्हायचं ना? IAS व्हायचं?
काय होणार तू अधिकारी?
अधिकारी ना पण म्हणा पण.
पवन मामा अधिकारी होणार आहे.
अधिकारी म्हणणार.
काय होणार आहे?
हो का?
IPS.
अभ्यास.
ऑफिस होणार, IPS.
अभ्यास.
हो का? खूप शिक्षण शिकणार आहे तू. IPS बनणार आहे तू पिल्लो? IPS बनणार आहे.
पप्पा, इकडे बघ. हे बघा.
हं.
पप्पा.
हो.
ते आणि हे पप्पा.
हां. Pen, pencil.
Pencil.
हां, नोटबुक आहे का नाही?
हा?
नोटबुक आहे का नाही?
बुक बुक आहे, बुक बुक आहे.
बुक आहे ना? आहे ना नोटबुक?
बुक आहे.
बरं बरं. अभ्यास करायचा छान छान, मोठं व्हायचं.
पप्पा.
हां.
पप्पा.
हो.
हे अजून अजून कुठे कुठे कुठे
एवढ्याच बसत ना पेन्सिल बाळा.
हं?
दोन दोन पेन्सिल भरपूर झाले ना. एक पेन आहे, एक पेन्सिल आहे.
कुठं?
त्याच्यामध्ये काय आणखी?